व्यवसायानं इंटिरियर डिझायनर असलेल्या नागपूरच्या ज्योती पटेल दीवानी यांनी सायकलपटू म्हणून नावलौकिक मिळवलाय. नुकतंच त्यांनी पुणे ते गोवा हे सहाशे त्रेचाळीस किलोमीटरचं अंतर सायकलवरून सदतीस तासात पूर्ण केलं. घाटातील खडतर प्रवास असणाऱ्या डेक्कन क्लिफ हँगर स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या त्या एकमेव महिला सायकलपटू आहेत.
मूळच्या Kolhapur च्या असलेल्या ज्योती पटेल यांचा नागपुरातील दिवाणी यांच्याशी विवाह झाला. तिथं त्या बॅडमिंटनपटू म्हणून प्रसिद्ध होत्या. बॅडमिंटन खेळत असताना अपघातामुळे त्यांना पायाचं ऑपरेशन करावं लागलं. त्यातून बरं होण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना सायकलिंग करण्याचा सल्ला दिला. हळूहळू सायकलिंगमध्ये त्यांची आवड वाढत गेली. नागपूर इथल्या एका सायकलिंग क्लबला त्या जॉईन झाल्या. दररोज एक ते दीड तास त्या सायकलिंगचा सराव करतात, तर रविवारी दीडशे ते दोनशे किलोमीटर सायकल चालवतात. त्यातून शारीरिक क्षमता वाढल्यानं त्यांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन यश मिळवलं. यापूर्वी त्यांनी दिल्ली ते मुंबई असा चौदाशे साठ किलोमीटरचा सायकल प्रवास सहा दिवसात पूर्ण केला. जानेवारी दोन हजार अठरामध्ये त्यांनी नागपूर हैदराबाद नागपूर असा एक हजार किलोमीटरचा मार्ग सत्तर तास सतत सायकलिंग करून पूर्ण केला. त्यानंतर अतिशय खडतर असणाऱ्या अशा डेक्कन क्लिप्स हँगर स्पर्धेत उतरण्याचा त्यांनी निश्चय केला. ही स्पर्धा चौतीस तासात पूर्ण करणं गरजेचं असतं. या स्पर्धेचे निकष पूर्ण केल्यानंतर अमेरिकेत होणाऱ्या चार हजार किलोमीटर सायकलिंग स्पर्धेसाठी निवड होते. पुणे ते गोवा असं सहाशे त्रेचाळीस किलोमीटरचं अंतर चौतीस तासात पूर्ण करणं गरजेचं होतं. त्यासाठी पुणे, खंबाटकी घाट, महाबळेश्वर घाट, सातारा, Kolhapur, कित्तूर, बेळगाव, चोरला घाट ते गोवा असा अत्यंत खडतर आणि आव्हानात्मक मार्ग होता. चोवीस ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान आयोजित या स्पर्धेत त्यांनी भाग घेऊन सदतीस तासात ही स्पर्धा पूर्ण केली. भारतातील त्या पहिल्या महिला सायकलपटू आहेत ज्यांनी अनेक स्पर्धांमध्ये भाग घेऊन खडतर प्रवास पूर्ण करून दाखवलाय.